श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सूनबाईचा संघर्ष. रंगबेरंगी तोरणांनी सजलेलं पटांगण. दारात उभ्या महिलांनी हातात ओव्याच्या नाण्यांनी सनईच्या सुरात नववधूचं स्वागत केलं. घराच्या उंबरठ्यावर उभा राहून अभय आपल्या नव्या नवरीकडे पाहत होता आणि अनुष्का हलक्याशा लाजेने त्याच्या बाजूला उभी राहिली. "सूनबाई, दारातच उभी राहशील का? आत ये की." सुरेखाबाईंचा जबाबदार आवाज ऐकू आला. अनुष्काने उंबरठा ओलांडला आणि एका नव्या जगात प्रवेश केला. सासर म्हणजे दुसरं घर असतं, असं तिला आईने सांगितलं होतं. पण ती स्वप्नाच्या दुनियेतून बाहेर येईपर्यंत खऱ्या सासरच्या दुनियेची ओळख तिला झालीच नव्हती. अनुष्काला घरात पाऊल टाकताच सुरेखाबाईंनी निरखून पाहिलं. "कसं हे अभय, आजकालच्या मुलींना काहीच शिस्त नाही. लग्नाच्या दिवशीसुद्धा ही एवढा मेकअप करून आली आहे. आपली माणसं काय म्हणतील?" "आई, काहीतरी बोलू नको." अभय सावधपणे उत्तर दिलं. "बरं झालं, आता आतमध्ये ये आणि ह्या साडीचा पदर नीट घे. आमच्या घरात बायका असं मोकळेपणाने वावरत नाहीत." सासूबाईंनी अजून एक टोमणा मारला. अनुष्काने मनातल्या मनात हे सगळं झेलण्याची तयारी केली. नवविवाहित स्त्रीला सासरच्यांचा मान राखावा लागतो, असं ती समजून घेत होती. पण पुढच्या काही दिवसांतच तिला कळून चुकलं की हे फक्त टोमणे नव्हते, तर सततचा छळ होता. "सूनबाई, एवढा उशीर कसा? घरातील सून पहाटे उठून देवपूजा करतात. तुला हे कळत नाही का?" सुरेखाबाईंनी कडाडून विचारलं. अनुष्का घाईघाईने उठून देवघरात गेली. समोर सुरेखाबाई देवासमोर दिवा लावत होत्या. बाजूला तिचा दीर रोहित उभा होता आणि तोंडावर मिश्कील हसू होतं. "वहिनी, पहिल्याच दिवशी आईच्या रडारवर आलीस. आता काय करणार?" रोहित म्हणाला. "हे बघ, तुला हसणं सोडून मदत करायची असेल तर सांग." अनुष्का थोड्या गोड आवाजात उत्तर दिलं. "सूनबाई, आमच्या घरात नव्या नवरीने स्वयंपाक केला नाही तर लक्ष्मी नाराज होते. चल, आजच्या स्वयंपाकाची जबाबदारी तुझीच आहे." सुरेखाबाईंनी फर्मान सोडलं. अनुष्काने पटकन स्वयंपाकघर गाठलं. तिने आईकडून खूप काही शिकलेलं होतं, पण सासरच्या घरात पहिल्याच दिवशी पूर्ण जेवण बनवायचं म्हणजे मोठंच आव्हान होतं. तिने डाळ-भात, पोळ्या, भाज्या आणि गोडासाठी श्रीखंड केलं. पण ताट वाढल्यावर सासूबाईंनी पुन्हा टोमणा मारला, "अभय, तुला हे जेवण चालेल का? पोळी जरा जाडसरच झाली वाटतं." "आई, अगदी छान झालंय. अनुष्का खूप चांगला स्वयंपाक करते." अभयने हसून सांगितलं. "छान झालं? मग ठीक आहे. पण उद्यापासून रोजच्या स्वयंपाकाची जबाबदारी सूनबाईचीच." सुरेखाबाईंनी ठामपणे सांगितलं. अनुष्काला कळून चुकलं की सासरी तिच्यासाठी सुट्टी नाही. दुपारी नणंद नेहा घरी आली. ती शहरात राहायची आणि आधुनिक विचारांची होती. पण तिला आईच्या बोलण्याचा मोठा प्रभाव होता. "आई, ही आपल्या घरात शोभेल का गं? अगदी साधीसुधी आहे." नेहाने अनुष्काकडे वळून विचारलं.
शोभायची गरज नाही. तिला तिचं काम माहीत असलं म्हणजे झालं, सुरेखाबाईंनी उत्तर दिलं. वहिनी, तुला काय वाटतं? आमच्या घरात श्रीमंतीपेक्षा संस्कार महत्त्वाचे आहेत, हो ना? नेहाने कटाक्ष टाकला. नक्कीच, संस्कारांनीच माणूस मोठा होतो, अनुष्काने शांतपणे उत्तर दिलं. बघ किती हुशार आहे आपली सूनबाई, रोहित मिश्कील हसला. या सगळ्या परिस्थितीत अभय गोंधळलेला होता. तो आईला दुखावू इच्छित नव्हता, पण अनुष्काच्या वेदनाही तो बघू शकत नव्हता. रात्री जेव्हा अनुष्का खोलीत गेली, तेव्हा तिच्या डोळ्यांत पाणी होतं. अभय, हे असंच चालत राहणार का? तिने हळू आवाजात विचारलं. अनुष्का, आई थोडी कडक आहे, पण काळानुसार ती तुला स्वीकारेल, अभय समजूतदारपणे उत्तर दिलं. स्वीकारण्याचा प्रश्न नाही अभय. मला इथं सतत अपमानित केलं जातंय, अनुष्काने ठामपणे सांगितलं. थोडा वेळ दे, मी आईशी बोलेन, अभय म्हणाला. पण त्याच्या शब्दात ठामपणा नव्हता. अनुष्काने तो संवाद लक्षात ठेवला आणि मनाशी ठरवलं, जर कोणी तिला न्याय देणार नसेल, तर तिला स्वतःचं अस्तित्व स्वतःच सिद्ध करावं लागेल. अनुष्काला सासरी येऊन काही महिने झाले होते. रोज नव्या नव्या कारणांनी तिचा छळ होत होता. सासू सुरेखाबाईंची तक्रार कधीच संपायची नाही. नणंद नेहा टोमणे मारायची संधी सोडायची नाही, तर दीर रोहित तिचा अपमान करण्यात धन्यता मानायचा. सासरे विजयराव तिला कधीकधी समजून घ्यायचा प्रयत्न करायचे, पण सुरेखाबाईंच्या रागाच्या भीतीने काहीच बोलत नसत. अभयही आईला दुखावण्याच्या भीतीने गप्प राहायचा. सुनबाई, किती वेळ लागतोय स्वयंपाकाला? घरातील पुरुष मंडळी उपाशी बसलीयेत, सुरेखाबाईंनी कडाडून हाक मारली. अनुष्का घाईघाईने पोळ्या लाटत होती. ती थकली होती, पण तिला कोणतीही तक्रार करता येत नव्हती. काही क्षणात ती गरम पोळ्या ताटात वाढायला गेली. आई, ह्या पोळ्या थोड्या जाड झाल्या वाटतं, नेहाने नाक मुरडत विचारलं. हिच्या माहेरी स्वयंपाक शिकवला की नाही, का फक्त हाताला नेलपॉलिश लावायचं शिकवलंय? सुरेखाबाईंचा नेहमीचा टोमणा आला. अनुष्काने काही न बोलता सर्वांना जेवण वाढलं. सासरे विजयराव शांतपणे जेवत होते. ते काहीच बोलले नाहीत, पण त्यांना अनुष्कावर होणारा अन्याय हा जाणवत होता. सुनबाई, उद्यापासून सकाळच्या चहा-पोह्यापासून रात्रीच्या स्वयंपाकापर्यंत सर्व तुझंच काम आहे. तुला पाय वर करून बसायची सवय असेल, पण आमच्या घरात प्रत्येकाला आपली जबाबदारी घ्यावी लागते, सुरेखाबाई ठाम स्वरात म्हणाल्या. अनुष्काला लवकरच लक्षात आलं की तिच्या सासरच्या घरात तिला फक्त कामासाठीच ठेवलेलं आहे. घरातील प्रत्येकाला तिनं सांभाळायचं, पण तिला मात्र कोणीच किंमत द्यायचं नाही. वहिनी, कपडे धुतलेस का? माझे फॉर्मल कपडे उद्या ऑफिसला हवे आहेत, रोहितने खुर्चीत रेलकांडत विचारलं. हो, धुतलेत, पण अजून इस्त्री बाकी आहे, अनुष्काने उत्तर दिलं.
मग कधी करणार? मी का उशिरा तयार होऊ? तू घरातच असतेस ना? मग तुझं काम वेळेत झालं पाहिजे. रोहित थोडा चिडून म्हणाला. रोहित, वहिनीला जरा मोकळा वेळही मिळायला हवा. एवढं काम एकटीच करते. अभयने शेवटी एकदा तरी पत्नीची बाजू घेतली. अभय, तू का हिच्या बाजूने बोलतोयस? आई, ऐकत आहेस ना? तुझा मुलगा आता बायकोच्या तालावर नाचतोय. नेहा कटाक्ष टाकत म्हणाली. मी फक्त एवढंच म्हणतोय की प्रत्येकजण आपलं काम स्वतः करायला शिकलं पाहिजे. अभय गोंधळून म्हणाला. अभय, मुलांनी घरातली स्त्रियांच्या बाबतीत बोलणं बरं दिसत नाही. तुझी बायको आहे म्हणून तुला तिची बाजू घ्यायची असेल तर सरळ सांग. सुरेखाबाईंनी डोळे वटारले. अभय गप्प झाला. अनुष्कालाही हे लक्षात आलं, सासरमध्ये आपल्याला कुणीच आधार देणार नाही. एका रविवारी नेहा आपल्या सासरहून माहेरी आली होती. सुरेखाबाई तिचा लाड करत होत्या. आई, वहिनीला काही शिकवू नको. हिला तिच्या पद्धतीने चालू दे. आपल्या घरातले नियम तर ती पाळणारच नाही. नेहाने अनुष्काच्या डोळ्यांच्या कोपऱ्यातून पाहत टोमणा मारला. नेहा, काय बोलतेस? मी कायम आईच्या आज्ञा पाळते. अनुष्काने शांतपणे उत्तर दिलं. अगं, मग तोंड वर कशाला करतेस? बघ हो, हिचा आवाज किती चढलाय. सुरेखाबाईंनी वैतागून तोंड फिरवलं. आई, मी फक्त माझी बाजू मांडतेय. अनुष्का म्हणाली. मग माहेरी जाऊन मांड. या घरात राहायचं असेल तर आमच्या नियमाप्रमाणे चालावं लागेल. सुरेखाबाईंनी थंड स्वरात उत्तर दिलं. अनुष्काला प्रचंड अपमान वाटला. हे सगळं आता तिच्या सहनशक्तीच्या पलीकडे जात होतं. त्या रात्री अनुष्का तिच्या खोलीत एकटीच बसली होती. ती विचार करत होती, हे असंच किती दिवस चालणार? मी काही रोबोट नाही जो फक्त इतरांसाठी काम करेल. मी एक माणूस आहे. मला सन्मानाने जगण्याचा पूर्ण हक्क आहे. ती उठली आणि तिने तिच्या आईला फोन लावला. आई, मी आता असं जगू शकत नाही. अनुष्का ओक्साबोक्शी रडत म्हणाली. बाळा, आम्ही तुझ्या मागे आहोत. पण आधी ठरव तुला काय करायचंय? तिच्या आईनं विचारलं. त्या रात्री अनुष्काने मनाशी पक्कं ठरवलं. ती स्वतःचं अस्तित्व निर्माण करणार आहे. कोणाच्याही दयेवर राहायचं नाही. स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी अनुष्काने आपला लॅपटॉप उघडला. तिच्याकडे चांगलं शिक्षण होतं आणि तिला ऑनलाईन काम करता येईल याची तिला खात्री होती. तू काय करतेस? अभयने विचारलं. माझं स्वतःचं काम सुरू करणार आहे. अनुष्काने ठाम स्वरात उत्तर दिलं. हे कशासाठी? माझ्या आत्मसन्मानासाठी. अभय गप्प झाला. त्याने पहिल्यांदा अनुष्काच्या डोळ्यातली जिद्द पाहिली. त्या दिवशी पहिल्यांदा सुरेखाबाईंच्या आदेशांना न जुमानता स्वतःसाठी वेळ काढला. तिने काही ऑनलाईन कोर्सेस पाहिले आणि एका नोकरीसाठी अर्ज केला.
सूनबाई, सकाळपासून तोंड लपवून बसली आहेस. स्वयंपाक करायचा की नाही? सुरेखाबाईंनी पुन्हा हाक मारली. अनुष्का हळूच बाहेर आली. आई, मी थोडं काम करत आहे. जेवण लवकरच करीन. कसलं काम? सासरी आल्यावर बायकांनी नोकरीचा विचार करायचा नसतो. इथे पुरुष कमावतात, बायका घर सांभाळतात. सुरेखाबाईंनी डोळे वटारले. आई, पण मला स्वतःच्या पायावर उभं राहायचंय, अनुष्का धीटपणे म्हणाली. अगं, मी तुझा स्वाभिमान मोडून टाकीन. हे घर माझ्या शब्दावर चालतं आणि माझ्या परवानगीशिवाय इथे काहीही होणार नाही. अनुष्का शांत राहिली, पण आतून ती अधिक ठाम होत होती. रात्री उशिरापर्यंत अनुष्का विचार करत बसली होती. सासरच्या घरात तिला मिळणारी अवहेलना आणि छळ यामुळे तिचा आत्मसन्मान दुखावला गेला होता. पण आता वेळ झुकायची नव्हती. स्वतःचं अस्तित्व निर्माण करायची होती. हाच एकमेव मार्ग होता. अनुष्का सकाळी उठली आणि रोजच्याप्रमाणे स्वयंपाकघरात गेली. आज मात्र ती शांत नव्हती. तिच्या डोळ्यात वेगळीच चमक होती. सूनबाई, आज का उशीर झाला? आता झोपूनच राहणार आहेस का? सुरेखाबाईंनी नेहमीच्या कठोर स्वरात विचारलं. नाही आई, मी लवकरच नाश्ता तयार करते, अनुष्काने उत्तर दिलं. नेहा हातात मोबाईल घेऊन बसली होती. आई, कशाला सांगतेस हिला? तिचं स्वयंपाकात मनच नाही. आजकाल बायका स्वयंपाकापेक्षा मोबाईलवर जास्त वेळ घालवतात. सुरेखाबाईंनी तिरकस हसत अनुष्काकडे पाहिलं. तुला आमच्या घराची सवय कधी लागणार? अनुष्का काही बोलली नाही. ती मनात ठरवत होती, उत्तरं देण्यात वेळ घालवण्यापेक्षा कृतीतून दाखवायचं. स्वयंपाक उरकून अनुष्का तिच्या खोलीत गेली. तिच्या लॅपटॉपवर एक मेल आलेला होता. तिला फ्रीलान्स कामासाठी पहिला प्रोजेक्ट मिळाला होता. ती खूप आनंदी झाली. तिला वाटलं, हा फक्त सुरुवात आहे, पण मी यावर नक्कीच मोठं काम करीन. तू काय करतेस? अभयने विचारलं. माझ्या कामाची सुरुवात झाली अभय. मला एक प्रोजेक्ट मिळालाय, ती उत्साहाने म्हणाली. प्रोजेक्ट म्हणजे? मी ऑनलाईन कंटेंट रायटिंग आणि डिझायनिंगचं काम सुरू केलंय. त्यातून पैसे कमावू शकते. अभय काहीच बोलला नाही. त्याला आश्चर्य वाटत होतं की त्याची पत्नी आता स्वतःच्या पायावर उभी राहण्याचा प्रयत्न करत होती. नेहमीप्रमाणे दुपारी जेवणाच्या वेळी सुरेखाबाईंनी हाक मारली, सूनबाई, कुठे आहेस? स्वयंपाकघरात नाहीस? आई, मी काम करत होते, अनुष्काने उत्तर दिलं. काम? कसलं काम? माझ्या शिक्षणाचा उपयोग करून मी ऑनलाईन काम सुरू केलंय. सुरेखाबाईंनी कपाळावर हात मारला. हे बघ, घरात बाहेरचं काम करणाऱ्या बायका आम्हाला नकोत. घराच्या रीतिरिवाजाप्रमाणे वागायचं असेल तर राहा, नाहीतर माहेरी जा. अनुष्काच्या डोळ्यात पाणी आलं. पण तिने डोळे पुसले आणि ठाम आवाजात बोलली, आई, मला कोणत्याही गोष्टीचं वाईट वाटत नाही. पण मी स्वतःचं आयुष्य उभारणार आहे. मी घरही सांभाळेन आणि माझं करिअरही करेन.
सुरेखाबाईंनी संतापाने बाजूला बसलेल्या अभयकडे पाहिलं. "अभय, तुझी बायको आमच्या घराचे नियम पाळत नाही. तू काही बोलणार आहेस का?" अभय गोंधळला. एकीकडे आई होती आणि दुसरीकडे पत्नी. तो काहीच बोलू शकला नाही. अभय: आई, तिला काहीतरी करायचंय. मला वाटतं आपण तिला थोडी संधी द्यायला हवी. अभय संकोचाने म्हणाला. सुरेखाबाईंनी जोरात पाय आपटला. "मी असलं काही ऐकून घेणार नाही. या घरात राहायचं असेल तर माझ्या नियमांनीच राहावं लागेल." अनुष्काने मनाशी ठरवलं, मी कोणावरही अवलंबून राहणार नाही. स्वतःच्या जोरावर उभी राहणार. त्या रात्री अभय आणि अनुष्का शांतपणे बोलत होते. "अनुष्का, आई रागावली आहे, पण मी तिला समजावतो." अभय म्हणाला. "खरंच? मग तू का काही बोलला नाहीस?" अभय गप्प झाला. मग तो म्हणाला, "तू काय करायचं ठरवलं आहेस?" "मी माझं काम सुरू ठेवणार. मी स्वतःचं एक स्टार्टअप सुरू करायचा विचार करतेय." "स्टार्टअप?" "हो. माझ्या स्किल्स वापरून डिजिटल मार्केटिंगचं काम सुरू करेन. सुरुवात छोटी असेल, पण मी मोठं करून दाखवेन." अभयने काही क्षण विचार केला आणि म्हणाला, "माझ्याकडून काही मदत लागली तर सांग." अनुष्काला आश्चर्य वाटलं. तिचा नवरा अखेर तिच्या बाजूने होता. दुसऱ्या दिवशी अनुष्काने काम पूर्ण केलं आणि तिला पहिल्या कामाचे पैसे मिळाले, 5,000 रुपये. तिला इतका आनंद झाला की तिने थेट अभयला दाखवलं. "अभय, बघ माझं पहिले कमाईचे पैसे." अभयही खुश झाला. "वा! अभिनंदन अनुष्का." पण या आनंदावर विरजण टाकायला सुरेखाबाई होत्याच. "कसले पैसे सूनबाई? आता बाहेरच्या पुरुषांशी व्यवहार करायला लागलीस का?" "आई, हे ऑनलाईन काम आहे. मी मेहनतीने हे मिळवलंय." "कसली मेहनत? मी सांगते तशी घराची जबाबदारी सांभाळायची. नोकरी करून काही उपयोग नाही." अनुष्काने शांतपणे उत्तर दिलं. "आई, आता मी मागे हटणार नाही." सुरेखाबाईंच्या सततच्या टोमण्यांना न जुमानता अनुष्काने तिच्या कामावर लक्ष केंद्रित केलं. काही आठवड्यांतच तिला अधिक काम मिळायला लागलं. ती दिवसातून काही तास घरातील जबाबदाऱ्या सांभाळायची आणि उरलेल्या वेळात काम करायची. एका दिवशी नेहाने तिला टोमणा मारला, "वहिनी, आता मोठी कमावती झाली वाटतं? लवकरच आमच्यावर राज्य करशील का?" अनुष्काने तिला शांतपणे उत्तर दिलं. "नाही, मी फक्त माझ्या आत्मसन्मानासाठी लढतेय." सुरेखाबाईंना हे सहन होत नव्हतं. "हे सगळं बंद कर, नाहीतर या घरातून बाहेर पड." अनुष्का काही वेळ गप्प राहिली. मग शांतपणे म्हणाली, "आई, हे घर माझंही आहे. मी इथून जाणार नाही. पण माझ्या सन्मानासाठी मी लढेन." अनुष्काने मनाशी ठरवलं होतं, ती मागे हटणार नव्हती. सासरच्या लोकांनी कितीही त्रास दिला तरी ती स्वतःच्या पायावर उभी राहणार होती. स्वतःचा आत्मसन्मान जपण्याची वेळ आली होती. सकाळी लवकर अनुष्का उठली आणि नेहमीप्रमाणे स्वयंपाकघरात गेली. सुरेखाबाई आधीच तिथे होत्या. "आज लवकर उठलीस वाटतं? कालचे 5,000 रुपये हातात आल्यावर मोठी झालीस का?"
त्यांचा आवाज तिरस्काराने भरलेला होता. अनुष्काने संयम ठेवला. "आई, मी फक्त काम करत होते. घरच्या जबाबदाऱ्या मी सांभाळतेच." नेहा तिथे आली आणि उपरोधाने म्हणाली, "वहिनी, आता तुझं लक्ष किचनपेक्षा लॅपटॉपमध्येच जास्त असतं. माझ्या कामावर काही बोलण्याआधी तुम्ही तुमच्या वेळेचा विचार करा." अनुष्काने शांत पण ठाम उत्तर दिलं. सुरेखाबाईंच्या चेहऱ्यावर राग दिसू लागला. "अभय, इकडे ये बरं," त्या ओरडल्या. अभय बाहेर आला. "काय झालं आई?" "तुझ्या बायकोला घर सांभाळायचं नाही. तिला फक्त पैसे कमवायचे आहेत. अशा बायकांमुळे संसार टिकत नाहीत." अभयने गोंधळून अनुष्काकडे पाहिलं. "आई, ती घरही सांभाळते आणि स्वतःसाठी काहीतरी करायचा प्रयत्न करतेय. त्यात चुकीचं काय आहे?" सुरेखाबाई संतापल्या. "तुला ही बायकोच जास्त प्रिय वाटते का? आई, प्रिय आणि अप्रिय याचा प्रश्न नाही. तिला तिचं काहीतरी करायचंय आणि मला तिचा अभिमान वाटतो. हे ऐकताच सुरेखाबाईंनी नाराज होऊन हात झटकला. या घरात आपल्याला कधीच मान मिळणार नाही, हे अनुष्काला कळून चुकलं होतं. पण ती आता घाबरणार नव्हती. तिला मोठं यश मिळवायचं होतं. ती पुन्हा कामात गुंतली. तिच्या मेहनतीला यश येत होतं. तिच्या डिजिटल मार्केटिंगच्या कामाला चांगला प्रतिसाद मिळत होता. काही महिन्यांतच तिला मोठे क्लायंट मिळू लागले. एका दिवशी तिला एक मोठी ऑफर आली. तिच्या एका प्रोजेक्टसाठी तिला 50,000 रुपये मिळणार होते. हे ऐकून ती खूप आनंदी झाली. ती अभयकडे गेली. "अभय, बघ, मला मोठं काम मिळालंय. आता मी स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकते." अभयने तिचं अभिनंदन केलं. "खूप छान अनुष्का, मला तुझा अभिमान वाटतो." जेव्हा सुरेखाबाईंना कळलं की अनुष्काने 50,000 रुपये कमावले आहेत, तेव्हा त्यांना अजूनच राग आला. "हे बघ सूनबाई, आता मात्र हे सगळं थांबव. या घरात पुरुष पैसे कमवतात आणि बायका घर सांभाळतात. तुझं हे बाहेरचं काम आम्हाला नकोय." "आई, मी काही चुकीचं करत नाहीये. मेहनतीने कमावलेले पैसे वाईट नसतात." "वाईट नसतात? मग घराचं काय? तुझ्या या कामामुळे घराकडे दुर्लक्ष होणार नाही का?" अनुष्काने ठाम आवाजात उत्तर दिलं, "नाही होणार. मी घरही सांभाळेन आणि माझं कामही करेन." सुरेखाबाईंनी रागाने पाहिलं. "जर हे सगळं थांबवलं नाहीस, तर तुझं इथं राहणं कठीण होईल." अनुष्काने तो निर्णय घेतला जो तिच्या आयुष्याला कलाटणी देणार होता. "आई, मला इथून जायचं नाही. पण जर मला स्वतःच्या मेहनतीने जगायचं स्वातंत्र्य नसेल, तर मी वेगळं होईन." "वेगळं म्हणजे?" "म्हणजे मी आणि अभय वेगळे राहू." हे ऐकताच घरात शांतता पसरली. अभय गोंधळून गेला. "अनुष्का, हे काय बोलतेस?" "अभय, मी तुझ्यावर प्रेम करते. पण जर तू माझ्या स्वाभिमानासाठी उभा राहू शकत नसशील, तर मला माझा वेगळा मार्ग निवडावा लागेल." अभय विचारात पडला. त्याला कळत होतं की त्याची बायको चुकीची नाहीये. अनुष्काने निर्णय घेतला होता. ती आपल्या स्वाभिमानाशी तडजोड करणार नव्हती. अभय तिच्या बाजूने उभा राहतो का, की तिला एकटीनेच आपला मार्ग शोधावा लागतो? अनुष्काच्या शब्दांनी घरात वादळ उठवलं होतं. सुरेखाबाई ताडकन उठल्या. "हे बघ, या घरात आम्ही कित्येक वर्षं एका ठराविक शिस्तीत राहतोय. बायका घर सांभाळतात, पुरुष बाहेर कमावतात. तू जर हे नियम पाळू शकत नसशील, तर या घरात तुझं स्थान नाही." "आई, मी घर सांभाळतेच, पण त्याचवेळी माझं कामही करायचंय. मी कुणाला त्रास देत नाही." अनुष्काने शांतपणे उत्तर दिलं. नेहा, जी या सगळ्या प्रकरणावर गुपचूप आनंद घेत होती, तिने तेल ओतायला सुरुवात केली. "आई, हिला जर इथं राहायचं नसेल, तर आपण तिला परत माहेरी पाठवूया. तिचं करिअर जिथं तिला करायचंय तिथंच करावं ना?" सुरेखाबाईंनी नकारार्थी मान हलवली. "नाही सूनबाई, हे घर सोडून जाण्याचा निर्णय तुझा असेल. आम्ही तुला हाकलून देत नाही, पण आमच्या नियमाप्रमाणे तुला राहावं लागेल." "जर तुम्ही मला स्वातंत्र्य देऊ शकत नसाल, तर मी स्वतंत्र राहीन." अभय, जो इतका वेळ गप्प होता, तो पुढे आला. "आई, अनुष्का कुठेही जाणार नाही. तुम्हाला हे मान्य असो वा नसो, मी तिच्या बाजूने आहे." हे ऐकून संपूर्ण घर सुन्न झालं. सुरेखाबाईंनी डोळे वटारले. "अभय, तुला तुझी आई आणि बहीण नकोय, पण बायकोच महत्त्वाची वाटतेय का?" "आई, मी तुझा अपमान करत नाहीये, पण मी अनुष्काच्या आत्मसन्मानाच्या विरोधात नाही जाऊ शकत. ती मेहनतीने पैसे कमावतेय, घर सांभाळतेय, मग तिला का रोखायचं? हे घर मी चालवत आलीये. मी ठरवेन इथं काय चालेल आणि काय नाही. मग मी वेगळं राहतो." अभय ठाम स्वरात म्हणाला. हे ऐकून नेहा आणि तिचा नवरा आनंदित झाले. त्यांना आधीपासूनच अभय आणि अनुष्काच्या विरुद्ध काहीतरी करायचं होतं. "ठीक आहे, तुझी बायको आणि तू वेगळेच राहा. माझ्या घराच्या नियमांमध्ये बदल होणार नाहीत." सुरेखाबाईंनी कटाक्ष टाकला. अभय आणि अनुष्का घराबाहेर पडले. अनुष्काने स्वाभिमानाने स्वतःचं जग निर्माण करण्याचा निश्चय केला होता. त्यांनी नवीन घर शोधलं. अनुष्काच्या व्यवसायाला चांगला प्रतिसाद मिळत होता. तिने एका मोठ्या कंपनीसोबत काम करायला सुरुवात केली आणि महिन्याला लाखोंचा व्यवहार होऊ लागला. अभयनेही आपली नोकरी सुरू ठेवली आणि दोघं एकत्र मेहनतीने पुढे गेले. एका दिवशी अनुष्काचं नाव मोठ्या वृत्तपत्रात झळकलं. यशस्वी महिला उद्योजिका अनुष्का अभय देशमुख. हे वाचून सुरेखाबाईंना धक्का बसला. सुरेखाबाईंना काही सुचेना. काही दिवसांनी अनुष्का आणि अभय पुन्हा सासरी आले. सुरेखाबाई अनुष्काला पाहून काहीशा संकोचल्या. अनुष्काने पुढे जाऊन त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतले. सुरेखाबाईंनी थोडा वेळ शांत राहून अनुष्काकडे पाहिलं आणि म्हणाल्या, "माफ कर गं बाई, मी चुकीचं वागले." अनुष्काच्या डोळ्यात पाणी आलं. "आई, मी फक्त तुमचा आदर मिळवण्याचा प्रयत्न केला." सुरेखाबाईंनी तिला कवेत घेतलं. अनुष्काने फक्त स्वतःसाठीच नाही, तर सर्व स्त्रियांसाठी एक उदाहरण निर्माण केलं होतं.
स्वाभिमान आणि जबाबदारी एकत्र सांभाळणारी स्त्रीच खरी शक्तिशाली असते. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.